चांदणे, अगं ए चांदणे, चांदणे, ए चांदणे, चांदणे, ए चांदणे, कुठं खपलीस ग? मी मेल्यावर येतीस का मला चहा पाणी घेऊन?
हो आत्याबाई, दम निघा नका, किती मोठ्या मोठ्याने आरडायला लागला हो.
अगं हे काय नेसलं तो चांदणे?
हो आत्याबाई, मला चांदणे म्हणू नका, माझं नाव तनू आहे आणि मी जीन्स घातली या.
नेमकं मला का ना तू बाई आहेस का गडी आहेस? काढ ही पॅन्ट आणि घाल ती लुगडं.
हो आत्याबाई, ही आजकालची फॅशन आहे, आता लुगडं बिगडं कुणी नाही घालत, सगळे जीन्सच घालतेत.
जीन्स घातली तर सरळ टकला कर आणि गावभर हिंड, म्हणजे लोकाला कर तुझी फॅशन.
हो आत्याबाई, काय तुम्ही बोलताय तुम्हाला कळतंय का? आजकालच्या म्हाताऱ्या बाया अशाच बोलत्यात.
जनाला नाही तरी मनाला लाजून टिकली तरी लावायची की.
हो आत्याबाई, जीन्सवर कुणी टिकली नाही हो लावीत.
जीन्स लावायची टिकली कपाळाला, लावायची टिकली कपाळाला.
करायची चहा.
आता काय मला मोकळे कपा देतीस का? हे शिकवलं का तुझ्या मायने सासूला मोकळे कपा द्यायचे?
आत्याबाई, तुमच्यामुळे मी तर अर्धी येडीच झाले या.
काय बाय म्या सून केली या, उठलं कधी जीन्सच घालती या.
A few moments later.
काय करायला आता आत्याबाई?
तुझं डोळे फुटलेत का ग? दिसेना का बसलेले?
बरं आत्याबाई, तुमची सून कुठे आहे?
माझ्या सुनाकडे काय तुझं काम आहे?
म्हणलं जरा चाटाव तुमच्या सुनाला, आपलं चार गोष्टी बोलाव.
सून माझी लाडाची आणि शेजारी नाली काळ्या तोंडाची.
काय म्हणलं का आत्याबाई?
माझ्या सुनाला बोलते पण माझी सून लय संस्कारी आहे. तुला आता सांगते, माझ्या सुनापुढे काय चावरपणा करायचा नाही.
अहो आत्याबाई, असं काय बोलायला लागला? तुम्हाला काय मी चाबरी दिसते का?
नाही नाही. चांदणे, ए चांदणे, कपभर पाणी आण, दोन आंबण शेजारणीला.
धरा आत्याबाई.
मला कुठं देतीस? त्या शेजारणीला दे की. शेजारणीला म्हणलं की पटकन दोन आंब आणि पाण्याचा कप आणून दिला आणि मी सकाळपासून बिना चहाची बिना पाण्याची आहे.
धरा की मग डोसा तुमच्याकडे दिली तर म्हणलं शेजारणीला ती, आणि आता टोमणे मारायला लागला हो का?
Bye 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 bye. आत्याबाई, काय हाय ही? म्हणे की माझी सून लय संस्कारी हाय. ही का तुमच्या सुनाचे संस्कार?
काय कमी दिसली हो माझ्यामध्ये? माझे संस्कार काढायला लागला, एवढी भारी तर मॉडेल आहे मी.
कमी काय नाही, जरा जास्तच मॉडेल हाय. आणि होय आत्याबाई, तुम्ही काय लग्नात तिला साड्या बिड्या घातल्या नाही का? हिने असे पोराचे कपडे घातले तर?
बाई, हिच्या लग्नामध्ये मी एक एक लुगडं पाच पाच हजाराचं घेतलंय. हिला ह्या जीन्स मध्ये काय भारी दिसते काय माहिती. हिनं माझं सगळं नाक घालून टाकलं.
हो आत्याबाई, तुम्हाला नाक आहे का तुमचं नाक घालवायला? नुसते हातभर जीभच आहे टाळा टाळा बोलायला.
मला पाय बी हलत लय चुरचुरू बोलली की लातच घालीन.
माय आत्याबाई, तुम्ही सुनाला किती दापात ठेविता व.
हा मग विषय आहे का?
अं, ओ आत्याबाई, तुमचा काय संबंध नाही मला डापा ठेवायचा. माझा नवरा आणि मी बघून घेईन काय घालायचं काय नाही.
बाई आत्याबाई, सून तर डायरेक्ट तुमचा संबंध काढायली, संबंध नाही म्हणती काही.
लोकांना लग्नात पन्नास हजाराचा जीव घातला तेव्हा होता माझा समाज. तुझ्या बापानं माझ्याकडून एक लाख रुपये हुंडा घेतला, कारण की पोराची माय आहे म्हणून. एक एक साडीतला पाच पाच हजाराची घेतले तेव्हा होता माझा संबंध.